Sharad Pawar साहेबांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नाच्या मुळाशी काही खुट्या मारून ठेवलेल्या आहेत. पहिल्यांदा म्हणजे 1967ला पवार साहेब आमदार झाले आणि त्याच वर्षी ओबीसीची पहिली यादी तयार झाली, त्यात मराठा समाज नव्हता. शरद पवार साहेबांना आरक्षण समजत नव्हतं असं काही कोणी समजू नये. त्यानंतर पवार साहेब आमदार नंतर मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्याच काळात मंडल आयोग महाराष्ट्रात आला. ओबीसीची यादी तयार करत असताना महाराष्ट्राची एक 272 जातीची यादी तयार केली आणि त्या 272मध्ये मराठा समाजाचा समावेश केला गेला नाही. याची सर्वस्वी जबाबदारी त्यांच्या सरकारवर जाते. याच शरद पवार साहेबांच्या सहीने ओबीसीच्या आरक्षणात 1994ला तब्बल 18% वाढ करण्यात आली, म्हणजे खुल्या प्रवर्गाच्या 18% तेव्हा कमी करण्यात आली आणि जे इंदिरा साहनीने सांगितलेली 50% मर्यादा त्या ठिकाणी लॉक करण्यात आली, व्यापून टाकण्यात आली आणि मराठा आरक्षणाचं जे अधिकार आहे, मराठा समाजाचा जो घटनात्मक मर्यादित आरक्षणाचा अधिकार होता तो अधिकार कायमचा बंद झाला. परंतु पवार साहेब, तुम्ही माफी कधी मागणार आहात मराठा समाजाची की 1994ला खुल्या प्रवर्गातलं 18% आरक्षण केवळ 6 महिन्यात तुम्ही व्यापून टाकलं, त्यामुळे तुम्ही मराठ्यांची माफी कधी मागणार आहात? त्यानंतर 2008मध्ये जेव्हा बापट आयोगाचा अहवाल देण्याची तयारी झाली तेव्हा शेवटच्या महिन्यात रावसाहेब कसबेची तुम्ही त्या आयोगावर वर्णी लावली आणि शेवटच्या मीटिंगमध्ये भोईटे मॅडमला त्या ठिकाणी ॲबसेंट राहायला तुम्ही सांगितलं आणि रावसाहेब कसबेच्या माध्यमातून मराठा आरक्षणाच्या विरुद्ध अहवाल बापट आयोगाने दिला. याच्या मुळाशी शरद पवार साहेबांचं राजकारण आहे. मराठा समाज आज ओरडून सांगतोय, तुम्ही त्या GR बद्दल माफी मागणार आहात का? आणि त्यानंतर आज तुम्ही भाजप सरकार आणि एकनाथ शिंदे यांचं सरकार यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करताय की तुम्ही चर्चा करा आणि मराठ्यांना योग्य ते आरक्षण द्या. आरक्षण द्यायला तुम्ही बाकी ठेवलंय काय? मुळामध्ये कोणतंही सरकार आलं, अगदी शरद पवार साहेबांचं जरी सरकार पुन्हा आलं तरी आज एवढी ही जखम त्यांनी करून ठेवलेली आहे, एवढं घटनाबाह्य काम त्यांनी करून ठेवलेलं आहे की आता कोणालाही मराठा समाजाला 50% आत आरक्षण देणं शक्य होणार नाही. एवढं सगळं कारस्थान शरद पवारांच्या राजकारणाने झालेलं असल्यामुळे मराठवाड्यातल्या मराठा समाजाचं तर तोंडचं पाणी पळालेलं आहे. तरी शरद पवारांची जोपर्यंत देशात सत्ता आहे, जोपर्यंत महाराष्ट्रात प्राबल्य आहे, तोपर्यंत मला वाटत नाही कोणतंही सरकार मराठ्यांना घटनात्मक मर्यादेत आरक्षण देऊ शकेल.